नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Kataksh. मित्रांनो, आज आपण ज्येष्ठ उबाठा सैनिक माजी खासदार चंद्रकांत खैरे यांची व्यथा जाणून घेणार आहोत. त्याला कारण असं की आपण अनेक वेळा प्रसिद्ध मराठी म्हण अनेकदा ऐकली असेल, कानामागून आला आणि तिखट झाला. असाच प्रकार सध्या संभाजीनगरमधील उबाठा सेनेत चालू आहे का, अशी चर्चा दबक्या आवाजात संभाजीनगरमधील जुन्या जाणत्या शिल्लक सैनिकांमध्ये चालू आहे. अंबादास दानवे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते हे एकनाथ शिंदे यांच्या बंडापूर्वी फारसं चर्चेत नसलेलं नाव. म्हणतात ना, देव देतो ते छप्पर फाडके देतो. साडेतीन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि अनेक हाडामासाचे शिवसैनिक या बंडात सामील झाले. या बंडानंतर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. शिंदेंचं बंड झालं तेव्हा त्यांच्यासोबत आमदार तर गेलेच, पण बहुतांशी शिवसेना खासदार, जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, गट प्रमुख, शाखा प्रमुख पण भल्या मोठ्या संख्येने एकनाथ शिंदे सोबत उभे राहिले. मग काय, शिल्लक सेनेत अनेक वर्षच नाही तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुद्धा अडगळीत पडलेल्या अनेकांना मंदीत आयती संधी चालून आली, तर काहींना सुगीचे दिवस सुरू झाले. ते शक्य झालं फक्त एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळेच. हे सत्य कुणालाही नाकारता येणार नाही. या शिल्लकांच्या अडगळीतून थेट विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पदी वर्णी लागलेले अंबादास दानवे या यादीतील शीर्षस्थानी असलेलं नाव. परंतु या अंबादास दानवे आणि बाळासाहेब ठाकरे हयात असतानापासूनचे ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील वर्चस्ववादाचे विस्तव आजही अधीमधी धुपत असते. नुकतेच छत्रपती संभाजीनगरमध्ये उबाठा सेनेचा मेळावा आयोजित करण्यात आला असताना अंबादास दानवे आणि खैरे यांच्यातील वाद आता चांगलाच विकोपाला गेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मेळाव्याला माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी दांडी मारली, परंतु अंबादास दानवे यांच्यामुळे चंद्रकांत खैरे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या मेळाव्याला जाणं टाळलं असल्याची चर्चा असतानाच अंबादास दानवे यांच्याकडून मेळाव्याचं आमंत्रण मिळालं नसल्याचे चंद्रकांत खैरे म्हणाले. इतकंच नाही तर दानवे यांची उद्धव ठाकरे यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे म्हणताना अंबादास दानवे यांच्यावर चंद्रकांत खैरे भडकल्याचे पाहायला मिळाले. यावर प्रत्युत्तरादाखल चंद्रकांत खैरे यांनी दांडी का मारली हे त्यांनाच विचारा, असंही अंबादास दानवे म्हणाले. मला अंबादास दानवे यांनी सदर मेळाव्याबाबत काहीही सांगितलेले नाही. मी स्पष्टपणे सांगतो, मी हे उद्धव ठाकरे यांना सांगणार आहे. तो अंबादास हा स्वतःला मोठा समजतो. दानवे आम्हाला कचरा समजत आहेत का? अंबादास दानवे हे नंतर आलेले आहेत. नंतर येऊन ते काड्या करण्याचे काम करत आहेत, अशी जहरी टीका चंद्रकांत खैरे यांनी अंबादास दानवे यांच्यावर केली. तसं पाहिलं तर ज्येष्ठता तत्वावर चंद्रकांत खैरेंचं राजकीय पुनर्वसन गरजेचं असताना काँग्रेसमधून उबाठामध्ये प्रवेश करताना राज्यसभेची खासदारकी प्रियांका चतुर्वेदी यांच्या गळ्यात पडली. असो, उबाठा सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत येणाऱ्यांची रीघ आजही कायम असून येत्या काळात चंद्रकांत खैरे पण तोच कित्ता गिरवणार का, हे येणारी वेळच ठरवेल मित्रांनो. धन्यवाद. पाहत रहा आपलं चॅनल Kataksh.